सात वर्षामध्ये आमची संघटना उभी राहिली. हा चौथा आमचा एक्सपो इथं आम्ही शिर्डीला आपलं चालू आहे. या एक्सपोमध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीस हजार लोकांनी इथं व्हिजिट दिलेली आमच्या व्यावसायिकांनी. आणि इथे आम्ही जो एक्सपो लावलेला आहे, लहान लहान व्यावसायिकांना याची मदत व्हावी म्हणून हा एक्सपो आम्ही इथे लावलेला आहे आणि फार चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. आणि यासोबतच आम्ही अधिवेशनसुद्धा आमच्या व्यावसायिकांचा, आमच्या या व्यवसायांचा घेतलेला आहे. आमच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या, प्रमुख मागण्यामध्ये आम्हाला जी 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 एस टी अठरा टक्के लागलेली आहे ती पाच पर्सेंटवर करावी. दुसरी मागणी आहे, वधू पित्याला लग्नामध्ये जी जी एस टी लागती ती जी एस टी माफ करावी. कारण वधू पित्याला म्हणजे मुलगीचं लग्न म्हणजे आपल्या धर्मामध्ये कन्यादान म्हणून आम्ही करत असतो, तर त्याला इतकं अजून भार नको आहे त्याला, आणि ती माफ मागणी माफ करावी जी एस टी आणि त्याला परत द्या देण्याची तरतूद करावी अशी आमची विनंती राहील. त्यानंतर आमचा एम एस एम ई मध्ये आमचा समावेश झाल्या असल्यामुळे गेल्या करोना काळामध्ये एम एस ई मध्ये आमचा समावेश केला या धंद्यांचा, मंडपवाल्यांचा, केटरिंगवाल्यांचा, लाईटवाल्यांचा. तर लघु उद्योगामध्ये आमचा समावेश झाल्यामुळे त्या अंतर्गत आम्हाला पण एम I D सीमध्ये जागा उपलब्ध करून द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी आम्ही ठेवलेली आहे. तसेच आमच्याकडे जे कामगार काम करतात त्यांना विमा कवच द्यावा सरकारनं अशी पण आमची एक मागणी आहे. आणि आमच्याकडे जे काम करणारे लोक आहेत, ज्याप्रमाणे बांधकाम व्यवसायामध्ये लेबर काम करतो त्याला पाच हजार रुपये महिना रजिस्ट्रेशन ज्या कामगारांचे झालेले आहेत त्यांना पाच हजार रुपये महिना सरकार देते, महाराष्ट्र सरकार. त्याप्रमाणे आमच्या धंद्यामध्ये आपण हा उद्योगच आहे मोठा, लघुउद्योग सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारा आमचा हा व्यवसाय आहे. तर त्यामध्ये आमच्या पण सर्व मजुरांना, काम करणाऱ्या लोकांना विमा कवच व पाच हजार रुपये प्रति महिना द्यावा अशी आमची विनंती सरकारकडे मागणी आम्ही केलेली आहे. खरं म्हणजे तर ज्याप्रमाणे आरोग्य विभागाला प्रथम सर्व्हिसमध्ये त्यांना आणलं गेलेलं आहे, त्याप्रमाणे आम्हालाही पण त्या सर्व्हिसचा दर्जा देण्यात यावा. ज्याप्रमाणे करोना काळामध्ये सर्व लोक घरामध्ये होते, पण आमच्या व्यवसायाचे लोक सगळे रोडवर होते, सगळे काम करू लागले, तर आम्हाला पण तसा दर्जा भेटला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये हा व्यवसाय समाविष्ट केलेला आहे त्याप्रमाणे ते त्या प्रथम इमर्जन्सी सर्व्हिसमध्ये आमचं समाविष्ट करावी अशी आम्ही विनंती संजय शिरसाटांकडे केलेली आहे. गेल्या वेळेस उदय सामंत आले होते, त्यांच्याकडे केलेली आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत ही मागणी आम्ही करोना काळामध्ये पोहोचवलेली आहे. पण ही पण मागणी आहे यावेळेस आम्ही त्यांच्याकडे धरून ठेवलेली आहे.
हा एक्सपो जवळजवळ चार साडेचारशे स्टॉल आहेत. महाराष्ट्रातनं आणि देशभरातनं जवळजवळ आत्तापर्यंत तीस हजारच्या आसपास व्हिजिटरांनी व्हिजिट केलेले आहे. जवळजवळ सव्वाशे ते दीडशे कोटीच्या आसपास आत्तापर्यंतची उलाढाल आहे या तीन दिवसातले. म्हणजे आत्ताही आपल्या आमच्याकडे चार चार तास आहेत अजून अजूनही एंट्री चालू आहे. तर जवळजवळ तीस हजारच्या आसपास महाराष्ट्रातनं बाहेरच्या राज्यातनंही लोक इथं आपल्याला व्हिजिट करायला आले. आणि संघटनेचं मूळ उद्दिष्ट हेच आहे की छोट्यातल्या छोट्या व्यवसायापर्यंत हे पोचलं पाहिजे, तळागाळातल्या व्यवसायापर्यंत पोचलं पाहिजे. त्यासाठी हे संघटनेने एक्सपो तयार केलेला आहे. ह्याच्यात न नफा न प्रॉफिट ह्या गोष्टी ह्या धर्तीवरच आपण हे करतो. भले संघटनेनं आम्ही पाचशे रुपये नोंदणी फी घेतली, पण त्या नोंदणी फीमध्ये हे सगळं आम्ही करतो. महाराष्ट्रात सात वर्षापूर्वी जरी संघटना स्थापन झाली असती, परंतु महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात संघटना होती. जसं की उदाहरणार्थ मी सागर प्रल्हाद चव्हाण कोल्हापूरहून आहे. कोल्हापुरात बेचाळीस वर्षापूर्वी रजिस्टर्ड संघटना आहे. अशी विविध जिल्ह्यात संघटना होते, त्यांना एकत्र केलं आणि एकत्र करण्याचं काम कुणी केलं असेल आम्हाला सगळ्यांना तर आमचे अध्यक्ष आदरणीय दडू पुरोहित यांनी प्रत्येक जिल्ह्यातला प्रतिनिधी नेमला, प्रत्येकाला वेचून वेचून अशी माणसं गोळा केली आणि आज सक्षमपणे देशातली मजबूत संघटना महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि आमच्याकडे जवळजवळ एक लाखाच्या वर नोंदणी संघट व्यावसायिकांची आहे. मागील दोन हजार तेवीसला आम्ही पहिल्यांदा शिर्डीत केलं, म्हणजे मोठ्या प्रमाणात मुंबईत झालं, कोल्हापुरात झालं, त्यानंतर तिसरा शिर्डीला दोन हजार तेवीसला झाला. तर थोडं आम्हाला नवीन असल्यामुळे थोडा त्रास झाला, परंतु यावर्षी आम्ही कमर्शियल व्ह्यू डोक्यात ठेवून लोकांच्यापर्यंत कसं पोचता येईल त्या पद्धतीने आपण आता आपण बघितलं असेल किंवा हे जर पाहणी केली असेल तर लक्षात येईल की या जर्मन हँगर आधुनिक पद्धतीचे ए सी हे सगळ्या सुविधा आपण इथं निर्माण केलेल्या आहेत. त्यामुळे लोक जास्तीत जास्त प्रमाणात इथं व्हिजिट करायला लागलेले आहेत आणि खूप मोठा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही पुढील म्हणजे दो एक वर्ष आड करून आम्ही हे आता दोन हजार सत्तावीसला आम्ही करणार आहोत.